Several months later.
चला, याने स्पॉट सांगितलाय मला आता. हा नजर काढा काही त्याची, नजर काढा नजर. समुद्राच्या ऐवजी ट्रॅफिक आहे इकडे, ट्रॅफिक, नुसतं ट्रॅफिक. आता परत हे बघा, Hello guys, hello, sorry sorry, थोडा लेट होतोय. आम्ही मागच्या वेळी व्लॉग कधी केलेला, 2 महिने आधी केलेला व्लॉग. आज आता परत एकदा आपण चाललोय माझ्या गावाला, शिमग्याला. माझा भाऊ आलेला, अचानक भयानक प्लॅन झाला आमचा, कारण मी काल आलो पनवेलवरनं आणि माझा खरंच काय प्लॅन नव्हता सकाळी उठून जायचं, पण हा आज अचानक आला म्हणून आम्ही आता निघालोय जायला. मस्त सुट्टी भेटले 3 दिवसाची, फुल एन्जॉय करू गावाला. चला
1 hour later.
Guys, आम्ही आता किती एक 24 किलोमीटर आहे दापोली इथनं, तर एवढ्या लवकर कसे पोहोचलो आम्ही आम्हाला समजलं नाही पूर्ण. आणि प्लॅनिंग करतोय आम्ही आता कुठे कुठे फिरायचं दापोलीमध्ये. आता केशवराज एक मंदिर आहे, माझा बऱ्याच वेळापासून ना प्लॅन चालू होता जायचा तिकडे.
हो.
उद्या प्लॅन करतोय आम्ही तिकडे जायचा केशवराजला, आणि मग बघू तिथनं आता पुढे कसं काय करता येईल. अजून एक प्लॅन, मी तर फक्त इथे बॅग ठेवायला म्हणून घरात जाणार आहे, त्याच्यानंतर मी कंप्लीट बाहेरच राहणार आहे. बीच पूर्ण सगळीकडे फिरवतो तुम्हाला. किती आहे रे तरी ते, किती आहे तिथनं?
साधारण 15-16 किलोमीटर आहे.
15-16, 1500 म्हणजे एक अर्धा पाऊण तास तरी, अर्धा पाऊण तास लागेल तरी. तर मग बघू आता उद्या सकाळी वगैरे, सकाळीच का कधी संध्याकाळी वगैरे जायचं?
सकाळीच जाऊया.
सकाळीच जाऊ, सकाळचाच प्लॅन करू एकदम. मग नुसते टुरिस्ट चालले आहेत, नुसते टुरिस्ट. रस्त्याची सगळी वाट लागले इकडे पूर्ण. मध्ये मध्ये एकदम चांगला रस्ता होता, रस्त्यामुळे एकदम आमचं ट्रॅव्हलिंग स्लो होतंय खूप, बराच वेळ लागणार आहे जायला. चला पुढे दाखवतो आम्ही आता. डायरेक्ट नेक्स्ट स्टॉप दापोलीमध्ये घेऊ, जरा खायचं वगैरे पण बघू पुढे जाऊन. ओके, स्टॉप घेतलाय मध्ये थोड्या वेळासाठी एकदम. इकडे इकडनं आलो आपण, या साईडने आलो, आता ह्या साईडने पुढे जायचंय. हा रूट पूर्ण, वा किती मस्त वाटतंय एकदम. असं फिरायला एकदम मस्त वाटतं. दोघं जातो, दोघं. हा एकटाच आलेला आज फोर व्हीलर घेऊन, तर त्याला पण मस्त कंपनी भेटली. माझा पण काय प्लॅन नव्हता, मस्त एक प्लॅन झाला मस्त. तर बोललो जाऊया आपण दोघं सोबत. पुणेकरांना बीच कधी न भेटल्यासारखंच आहे. नुसते पुणेकर जात आहेत, नुसते पुणेकर. आम्ही नुसत्या गाड्या बघतोय, MH 12, MH 14, नुसत्या. हे बघा, ही पण आता तीच असेल पूर्ण सगळी. बघूया पुढे जाऊन. चला भेटू, आता निघतोय आम्ही लगेच. 18 किलोमीटर ना रे आपण बघितलं, 18 किलोमीटर आहे दापोली आता इथनं. आणि जसं दापोली जवळ येते फुल वाईब यायला चालू झाले. ते बघा रोड, बघा रोड बघा. एकदम फुल. आता बघू. आणि इथनं अजून पुढे अजून थोडं गाव आमचं 40 किलोमीटर आहे. दापोलीत आलोय आणि दापोलीत आल्या आल्या समुद्र दिसायच्या ऐवजी काय दिसतंय बघा. काय हे पुणेकर,
गजब बेइज्जती है.
पुणेकर, काय हे समुद्राच्या ऐवजी ट्रॅफिक आहे इकडे, ट्रॅफिक, नुसतं ट्रॅफिक. टेन्शन आले मला आता. ठीक आहे, थांबा थोड्या वेळाने भेटूया. आता अजून किती वेळ लागेल माहिती नाही. बघा हालतच नाहीये गाडी, हालतच नाही, हालतच नाही. हे बघा MH 12 Pune. हे बघा, हे बघा. चला
2 hours later.
1:30 वाजायला आला डॉट. आम्ही आता दापोली ऑफिशियली एंट्री केले. आता काहीतरी खायचं वगैरे बघतो आम्ही इथे आता आणि पटापट निघतो, कारण बराच उशीर झाला, बऱ्याच ट्रॅफिक होती आणि जाम आमचा सगळं शेड्यूल हल्लेलं आहे. आता 2 वाजायला आलेत, आता डायरेक्ट घरी, घरचा प्रवास. चला.
बघा, कर्दे बीच.
कर्दे बीचला जायचं, कर्दे बीचला, कर्दे बीचला बघू जायचं का आता, कसं काय होतंय, आणि मग डायरेक्ट घरी. गाईज, हे बघा गेला. थांबा एक मिनिट. आम्ही गावाच्या आता जवळ आलेलो आहोत एकदम. तुम्हाला इथनं 2-3 पॉइंट मी दाखवतो. जर व्हिजिट करणार असेल यापुढे दापोली आंजरला तर नक्की हे 2-3 पॉइंट बघा, मी थोड्या वेळाने दाखवतो. बघा तुम्ही, बघा बीच आला, बीच भारी एकदम. आत्ता इथे एक हॉटेलचं पण ओपनिंग झालं, अगस्त्या रिसॉर्ट ना का रेस्टॉरंट?
रेस्टॉरंट.
रेस्टॉरंट ते पण एक इथे वरती खूप मोठा, इथला सगळ्यात मोठा प्रोजेक्ट आहे तो. तर तो पण आपण बघूया, इथे वरती दिसेल आपल्याला. हा तो बघा आलाय पुढे आहे थोडा. हे बघा गाईज, मस्ट विजिट प्लेस आहे ही इथली. मी एका स्पॉट वरती आलोय, दाखवतो तुम्हाला आता. तुम्हाला तर खरंच सांगतो, कोकणाला स्वर्ग सुख का बोलतात कोकणाला? खरा स्वर्ग दाखवतो तुम्हाला, चला. थोडा हे बघा जागा अशी आहे, गाडी पार्क केलंय. याने स्पॉट सांगितलाय मला आता हा, म्हणून चाललंय मी. गाईज बघा फक्त हे बघा. ऐक, नजर काढा गाईज याची, नजर काढा, नजर. कोणाला नजर नको लागायला याची. हा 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 पाच पंढरी एरिया पूर्ण. त्या साईडला हरण आहे. तो आपला कुठला किल्ला, तो सुवर्णदुर्ग किल्ला आहे तो. तो बघा हा गाईज. आणि ते बघा तिकडे आता काम चालू आहे जेट्टीचं. गाईज हे बघा ना तुम्ही, काय हे Next level, next level, next level एकदम. आणि तुम्हाला तुम्ही पूर्ण खालनं दाखवीन, हा वरचा एरिया होता. ते अगस्त्य रिसॉर्ट वगैरे ते त्या साईडला, तिकडनं पलीकडे. ते पण बघा, टुरिस्ट आले तिथे. जस्ट त्यांची पण आत्ताच गाडी आली इकडनं. चला, आपण निघूया आता. आधी यायला पाहिजे होतंच थोडं शिमग्याला. शिमग्याला थोडक्यासाठी मिस झालं की थोडक्यासाठी मला सुट्टी पण नाही भेटली आणि त्याच्यामुळे निघालो होता आम्ही त्या स्पॉटवरनं. रात्री हा बोलतोय, रात्री अजून भारी दिसतं तिथे लाईट वगैरे. पण रात्री जर यायला जमल्या 2-3 दिवसामध्ये तर मग बघूया. जर असेल तर मग मी दाखवतो तुम्हाला किती भारी दिसतं ते. आता इथनं आम्ही चाललोय. हा बायपास रोड ना आपला?
हा, बायपास रोड.
बायपास रोड आहे हा. दापोली आंजर्ले लोकेशन. मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लोकेशन वगैरे सगळं टाकून देईन पूर्ण. आता परत हे बघा, जे किती 10-15 मिनिटं?
हो, 10-15 मिनिटं.
10-15 मिनिटामध्ये आम्ही आता पोचू घरी. That's it for day 1. Day 2ला आपण अजून गोष्टीला एक्सप्लोअर करणार आहोत बऱ्याचशा, त्या बघू. कनेक्टेड राहा माझ्यासोबत आणि मी रेग्युलरली अपडेट देतच राहीन. मला तिथे नेटवर्क वगैरे नाही आहे, वायफायला कनेक्ट केलं घरी गेल्यानंतर तरच ऑन येईन मी. तर मग ठीक आहे, आपण भेटूया थोड्या वेळाने. ओके, चलो. आम्ही आता आलोय बीचवरती आंघोळीला. Guys, if you want peace in your life, then come to Konkan. आम्ही चालतोय आता तिकडे लाईट हाऊसच्या इकडे.